अयोध्येमध्ये भव्य असं प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर उभं राहिले. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणारे 22 जानेवारीला. ज्या ठिकाणी आज भव्य असं आपलं राम मंदिर उभं आहे त्या ठिकाणी पहिली मस्जिद होती आणि मस्जिद पाडून बाबरीला राम मंदिर उभं राहिले, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु बांधवांनो, हे मूळ राम मंदिर कुणी पाडलं आणि त्या ठिकाणी ही बाबरी मस्जिद कोणी बांधली, हा सगळा इतिहास आज आपण खराखुरा इतिहास अगदी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बांधवांनो, राम मंदिर म्हणजे आपल्या अखंड हिंदुस्थानचं स्वप्न आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर देव असल्याचा एक पुरावा आपल्याला नक्की मिळेल. कारण मी अनेक व्हिडिओ बनवतो आणि त्याच्यातून कित्येक लोकांच्या अशा कमेंट आल्या की रामायण महाभारत ही काल्पनिक आहे अशी लोक म्हणतात, आज सुद्धा म्हणतात कित्येक लोक. बांधवांनो, प्रभू रामचंद्र म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार आणि या ठिकाणी कसे आले हा सगळा माहिती आपल्याला नक्की या व्हिडिओमधून मिळेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, राम मंदिराचं उद्घाटन 22 जानेवारी 2024ला 12:20 नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. लाखो नागरिक त्या ठिकाणी येणार हे निश्चित. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हे राम मंदिर 3 मजले असून 70 एकरच्या जागेवरती उभारले. या मंदिरामध्ये 12 दरवाजे आहेत बघा. त्यापैकी महाद्वार आणि गर्भगृहाचा हा मुख्य दरवाजा. सर्व दरवाजांच्या निर्मितीसाठी सर्वोत्तम सागवानी लाकडाची गरज होती आणि ही सर्व सागवानी लाकडे चंद्रपूर जिल्ह्यातील आहेत. जवळपास 25,000 भाविकांचं सामान ठेवण्यासाठी लॉकरची व्यवस्था मंदिर परिसरामध्ये करण्यात आली. आणि या लॉकरच्याच बाजूला बघा एक चिकित्सालय आणि एक सुंदर भव्य असं हॉस्पिटल सुद्धा बांधले बघा. आणि या परिसरात 7 मंदिरं निर्माण करणार आहेत अजून. महर्षी वाल्मिकी, विश्वपुत्र, निषादराज, अगस्त्य ऋषी, शबरी, देवी अहिल्यादेवी आणि मंदिर परिसरामध्ये जटायूचा मोठा पुतळा सुद्धा उभारणार आहेत बघा मूर्ती. आणि 22 जानेवारीला रामलल्लाचं स्वागत केलं जाणार आहे. 23 जानेवारीपासून 48 दिवस मंडळ पूजा केली जाणार आहे बघा. तर ज्या ठिकाणी आज राम मंदिर बनले भव्य असं, त्या ठिकाणी बाबर मस्जिद होती बघा. आणि ती मस्जिद हिंदू संघटनांनी पाडली होती. आणि एवढंच नाही तर या बाबरी मस्जिदीची पहिली ईट हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने काढली, त्यामुळे आम्हाला अभिमान आहे. तर बांधवांनो, हे पूर्वीच आपलं मूळ राम मंदिर होतं, ते कोणी बांधलं आणि ते मंदिर तोडून कुणी त्या ठिकाणी बाबरी मस्जिद बांधली, ह्या गोष्टीवरती आपण आज प्रकाश टाकणार आहोत. 6 डिसेंबर 1992ला ही मस्जिद तोडली आणि या जागेवरती मस्जिद का मंदिर हा वाद न्यायालयामध्ये चालला होता बघा. व नोव्हेंबर 2019 रोजी सुप्रीम कोर्टाने मस्जिदीच्या ठिकाणी राम मंदिर बनेल असं सांगितलं आणि खरंच त्या जागी राम मंदिरच होतं हे सुद्धा कोर्टानं सांगितलं. मस्जिदीसाठी काही अंतरावरती जागा देण्याचं कोर्टानं सांगितलं. तर हे भव्य असं आपलं जुनं राम मंदिर हे कोणी पाडलं ते आपण पाहूया. तर बांधवांनो, सन 1528 मध्ये मुघल आक्रमक बाबर यांनी आपल्या अखंड हिंदुस्थानवरती चाल केली, आक्रमण केलं. अहो, त्यानं अनेक हिंदू मंदिरं पाडली त्यांनी. त्याच वेळेस बघा, बाबरचा सेनापती मीर बाकिया यांनी तोफ गोळे टाकून आपलं प्रभू रामचंद्राचं मंदिर उद्ध्वस्त केलं. अहो, जवळजवळ ह्या महापाप्यानं 15 दिवस गोळे टाकले बघा तोफेच्या या मंदिरावरती. आणि त्याच वेळेला बघा, हे ऐकून आपल्या डोळ्यात पाणी येईल की 1,74,000 साधू आणि वैरागी भक्तांची कत्तल केली या बाबराने बघा. आणि राम जन्मभूमीच्या विध्वंसानंतर त्या अवशेषाचा उपयोग करून बघा, मंदिराचे जुने अवशेष त्याचा उपयोग करून या मीर बाकियानं बाबरी मस्जिदीचा ढाचा निर्माण केला. खरं तर बांधवांनो, धार्मिक मुसलमानांनी या बाबरीला मशीद कधीच म्हटलं नाही, कारण धार्मिक मुसलमान कधीच तिथे नमाज पाडायला गेले नाहीत. खरं तर वस्तुस्थिती अशी की 1934 पासून त्या ठिकाणी नमाज अदा झालाच नाही. मस्जिद उभं करणाऱ्याने कधी मशीद म्हटलंच नाही बघा, मस्जिद म्हणजे कधी म्हटलंच नाही. आणि त्यानं त्या ठिकाणी शिलालेख बसवला होता बघा, ज्यानं ही मस्जिद बांधली. त्या ठिकाणी फारसीमध्ये शिलालेखावरती लिहिलं होतं बघा, फरिश्तों के लिए ठहरने का ठिकाना असं लिहिलं होतं बघा त्या शिलालेखावर. तर बांधवांनो, बाबरीचा आणि मंदिराचा न्यायालयीन लढा चालू असताना त्या जागी खरंच मंदिर होतं का याचे पुरावे मागण्यात आले. आणि त्यावेळी विश्व हिंदू परिषदेनं 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी पाडल्यानंतर बघा, बाबरी पाडल्यानंतर जो मलबा बाहेर आला त्या ठिकाणी प्राचीन मंदिराचे अनेक शिलालेख सापडले बघा. मुख्य शिलालेख सुद्धा सापडला. याच्या व्यतिरिक्त भगवान विष्णूंची मूर्ती सापडली, भैरवनाथाची मूर्ती सापडली, अनेक मूर्त्या त्या ठिकाणी सापडल्या बघा. आणि हा पुरावा त्या ठिकाणी मिळाला. तर बांधवांनो, आता आपण पाहणार आहोत की जुनं आपलं मूळ राम मंदिर बांधलं बरं कोणी. त्याची एक सुंदर अशी छोटीशी म्हणजे कथाच आहे, कथा म्हणजे खरोखर कहाणी येते, त्याचा इतिहास पाहणार आहोत आपण. प्राचीन काळामध्ये कौशल नावाचं राज्य होतं बघा. आणि या प्रदेशाची राजधानी अवध होती. कालांतरे त्याचं नाव अयोध्या पडलं बघा. तर याच ठिकाणी महापराक्रमी राजा दशरथांच्या महालामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला. सगळा पुढचा इतिहास झाल्यानंतर बघा, प्रभू रामचंद्रांचं कार्य झाल्यानंतर प्रभू श्रीरामांनी जलसमाधी घेतली बघा. आणि जलसमाधी घेतल्यानंतर अयोध्या ही संपल्यासारखीच होती. परंतु त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला तो राजवाडा तसाच राहिला होता बघा. आणि जलसमाधीच्या नंतर त्यांच्या मुलाने कुशने आणि त्यांच्या 44 पिढ्या या ठिकाणी राज्य केलं. सूर्यवंशाचा शेवटचा राजा बृहदल महाभारतामध्ये अभिमन्यूच्या हाती मारला गेला आणि त्या अयोध्या संपुष्टात आली. आणि इसवी सन पूर्व 100च्या काळामध्ये बघा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य परमार वंशाचा राजा शिकार करत असताना अयोध्येला पोचला बघा. शिकार करता करता अयोध्येच्या भागामध्ये आला आणि विश्रांतीसाठी शरयू नदीकाठी एका आंब्याच्या झाडाखाली राजा बसला होता. आणि बांधवांनो, अयोध्या म्हणजे एक जंगल होतं बघा, पूर्ण जंगल, कुठलीही वस्ती नव्हती त्या ठिकाणी, लोकवस्ती. विश्रांती करत असताना काही चमत्कार जाणवले बघा विक्रमादित्याला, या राजाला, की इथं दैवी शक्ती काहीतरी निश्चित आहे. विक्रमादित्याला समजलं आणि म्हणून त्यांनी बघा अनेक योगी साधू संतांना ठिकाणी बोलवलं आणि विचारलं की या ठिकाणी मला चमत्कार घडतायत, दैवी शक्ती असल्याचं समजते. त्यावेळेला बघा साधू संतांनी ऋषींनी सांगितलं की हे राजन, ही तर राम जन्मभूमी आहे, या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा जन्म झालेला आहे. आणि त्यावेळेला बांधवांनो विक्रमादित्यांनी त्या ठिकाणी तलाव बांधले, विहिरी बांधल्या आणि भव्य असं मंदिर उभारलं. तर बांधवांनो हेच ते अयोध्येमधलं आपलं राम मंदिर. तर बांधवांनो विक्रमादित्यानं राजानं आपल्या 84 दगडाच्या खांबावरती भव्य असं मंदिर उभारलं होतं, अति भव्य. अहो या मंदिराची भव्यता पाहण्यासारखी होती. आणि विक्रमादित्यानंतर येणाऱ्या राजाने या मंदिराची देखभाल केली. आणि यानंतर बघा 11व्या शतकात कडूचा राजा जयचंद आला आणि तेव्हा त्यांनी विक्रमादित्य यांची स्तुती करणारा शिलालेख काढून या मंदिराचा आपला शिलालेख स्वतःचं नाव लिहून लिहिला बघा. आणि नंतर बघा पानिपतच्या युद्धामध्ये हा राजा मारला गेला. आणि त्यानंतर बघा मुघलांचे हल्ले वाढले आपल्या हिंदुस्थानवरती. आणि मुघलांनी हल्ला केल्यानंतर बघा मथुरा, काशी, अयोध्या लुटली. त्या ठिकाणी पुजाऱ्यांची हत्या करण्यात आली, मूर्त्या तोडल्या. तर बांधवांनो 14व्या शतकापर्यंत मंदिर उभं होता. त्यानंतर मुघलांनी अखंड आपल्या भारताचा ताबा घेतला आणि यानंतर राम मंदिर पाडून त्या ठिकाणी babri masjid उभारली या हैवानांनी. आणि त्यामुळं बाबरी 1992ला तोडली. हजारो कारसेवक त्या ठिकाणी गेलते. आणि महाराष्ट्रातून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकानं या बाबरी मस्जिदीची पहिली वीट काढली. तर अशा प्रकारे बांधवांनो ही मस्जिद पाडून या ठिकाणी भव्य असं राम मंदिर आज उभारलं गेलं. अखंड हिंदुस्थानचं स्वप्न हे साकार झालं. तर बघा 1976-77ला या ठिकाणी उत्खनन झालं होतं. त्या ठिकाणी अनेक कलश सापडले होते, अनेक मूर्ती सापडल्या होत्या. 2003ला सुद्धा उत्खनन झालं होतं. तर बांधवांनो 5 ऑगस्ट 2020ला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातनी उद्घाटन झालं आणि आज हे मंदिर 90% पूर्ण झाले आणि 22 जानेवारी 2024ला रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी करणार आहेत. तर बांधवांनो, अखंड हिंदुस्थानचं स्वप्न अशा प्रकारे हे साकार झालं राम मंदिराच्या स्वरूपात. तर बांधवांनो, देव कालही आहे आजही आहे याचा पुरावा या ठिकाणी आज आपल्याला सापडतो. तर बांधवांनो, अशी आपल्या भव्य अशा राम मंदिराची माहिती आपल्याला जर खरंच मनापासून आवडली असेल तर आपण लाईक करा आणि नवीन चॅनलवरती असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.